हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर मित्रांनो, आज आपण जाऊया नाशिकला. माझ्या बहिणीकडे जायचं आहे, देश बहिणीकडे, कारण तिने बोलवलेलं होतं की दादा तू गाडी ओवाळायला घेऊन ये. तर म्हटलं चला जाऊन येऊ. तर मित्रांनो, तयारी बियारी झालेली आहे. मी काही शूज घातले नाही, कारण शूज घालून मला कार काही चालवता येत नाही त्यामुळे. आणि असं पण मी चप्पल काढूनच ड्रायव्हिंग करतो मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बसलो, आता गाडी स्टार्ट करेन आणि घेईल जय महाकालचं नाव. तर मित्रांनो, ड्रायव्हिंग करत आहे बघा. ड्रायव्हिंग करता करता पप्पांशी पण बोलत आहे आणि कार हळूहळूच चालवते, जास्त जोरात नाही, कारण पप्पा माझ्याकडे लगेच बघून घेता. तर मित्रांनो, ब हे बघा नाशिक हायवेचा नजारा, एकदम क्लीन अँड स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरण. आता लवकरच आपण चांदवडला जाऊ, म्हणजे चांदवडला पोहोचणार आता आपण. मग तितक्यात पप्पां ते म्हणाले की चला आपण चंद्रेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन घेऊ रस्त्यातच, आणि त्यानंतर रेणुका माताचं दर्शन घेऊन घेऊ. म्हटलं चला ठीक आहे, असं पण कधींचं दर्शन घेतलेलं नाही आहे आणि आता घेऊन घेऊ असं. मग चला म्हटलं, मग असं पण आपण नवी गाडी घेतलेली आहे, गाडीला पण भेटून आणू आणि दर्शन पण घेऊन घेऊ असं. हे बघा, आलेलं आहे चंद्रेश्वर महादेवाचं स्टॉप. आता आपण तिकडे टर्न मारणार. पहिले तर इंडिकेटर देणार, इंडिकेटर देऊन मग टर्न मारणार डावी साईडकडे. टर्न मारून हे बघा इकडं खाली जत्र्यासारखं दिसतंय तुम्हाला. इकडं मग रेणुका माताचं मंदिर आहे. आता आपण तिकडं नाही जाता, पहिले इकडं सरळ जाऊ. इकडं सरळ जाऊन महादेवाचा घाट लागेल. तर आपण आता टर्न घेत आहोत आणि पुढं जाऊन हे बघा, तो समोर तुम्हाला इकडं सिमेंटचा गेट दिसत आहे का, तिकडंच आपल्याला जायचं आहे. बघा तर मित्रांनो, टर्न मारता समोर गेटवर पावती घेणारे आले. ते म्हणे सर पहिले पावती द्या. मग पप्पा बोलले की यार आमची नवी गाडी आहे, आम्हाला जाऊ द्या. नाही सर, तसं नाही चालत ना, सगळ्यांना पावती कंपल्सरी आहे. मग त्यांनी सांगितलं पन्नास रुपये द्या आणि ही पावती घ्या. म्हणे ठीक आहे बाबांनो, चला मग येतो आम्ही वरून दर्शन घेऊन. तेव्हा ते पण असं ते आता काय करणार आहे, त्यांना पण बिचाऱ्यांना काम लावून दिलेलं आहे, बरोबर आहे का नाही? आता ठीक आहे, मग पप्पा आता गाडी स्टार्ट करताय आणि हळूहळू महादेवाचं नाव घेऊन हळूहळू पुढं जाते. हे बघा, त्यांनी गेट उघडून दिलं मस्तपैकी. हे बघा रस्ता कसा आहे मित्रांनो, बघून घ्या. दोघी साईड मस्त हिरवेगार अशी मोठी मोठी झाडं आहे. हे बघा, सगळी फॅमिली बसलेली आहे. हे बघा, गाडी मस्त चालते स्लोली स्लोली. हे बघा, असं वाटतंय की आपण कुठं जंगलात आलो की काय. डायरेक्ट इतकं भयानक म्हणजे रस्ता पण पूर्ण खाली आहे आणि कोणी दिसत पण नाही आणि आजूबाजू पूर्ण निसर्गरम्य वातावरण. यार दिसला दिसला आताशी एक जण दिसला बरं. हे बघा चाललो आता. हे बघा पुढचा एक हा पहिला टर्न आहे मित्रांनो. हा पाहून घ्या कसा एकदम की जागेवर म्हणजे इतकं वळण आहे ना एकदम, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आता पुढं जाऊन हे बघा टप्पे टप्पे आहे बरं का. म्हणजे माझा अंदाज तर तीन चार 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 एक टप्पे असतील या रस्त्याला. पूर्ण असा नागमोडीसारखा रस्ता आहे तो. पुढे जाऊन बघतो. हो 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 हो, अजून एक टर्न आलेला आहे. हे बघा हा टर्न तर बघून घ्या कसा आहे अजून. हा बी पूर्ण असा जागेवर वाटतोय मित्रांनो. हे बघा, अरे बापरे, पूर्ण असं जागेवर आहे, पूर्ण जागेवर आहे. हे बघा आली गाडी, गाडी तर पुढे जाते. हे बघा डोंगर बिंगर एकदम मस्त व्यवस्थित दिसत आहे. आणि इथं आहे ना मित्रांनो, इथं कायम डोंगरांमुळे कायम पाणी पडत राहतं ना, त्यामुळे इथे वातावरण इतकं सुंदर आणि इतकं गजब राहतं ना, काय सांगू तुम्हाला. एकदम म्हणजे बघण्यासारखं राहतं. हे बघा आलेला आहे दुसरा, तिसरा टर्न आलेला आहे बरं का. हे बघा, हे बघा तिसरा टर्न आलेला आहे. हे बघा तिसरा टर्न आपण पार केलेला आहे. आता पुढे जाऊ. <clears throat> डोंगरांमध्ये तर मग किती मजा येते ती काय सांगू तुम्हाला. हे बघा चांदवडचा नजारा, हे बघा बिल्डिंग कशी दिसत आहे. हा आलेला आहे चौथा टर्न मित्रांनो. चौथा टर्नमध्ये गाडी स्लोली, पप्पांना म्हटलं हळूहळू चढवा. हे बघा साईडला थांबलेली. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो पप्पा म्हणे ड्रायव्हिंग तू कर, कारण अति जागेवर टर्न असल्यामुळे पप्पांना ती गाडी चालवणं शक्य नाही होतं. मग ठीक आहे म्हटलं पप्पा तुम्ही उतरा, मी बसतो चालवायला. मग मी बसलेलो आहे. आता व्हिडिओ तुम्ही इथं बनवत नाही आहे, व्हिडिओ तुमची वहिनीच बनवते. हे बघा कसे डोंगर विंगर दिसत आहे बघा, पूर्ण डोंगराला पाणी चालू आहे बरं का मित्रांनो. इतकं पाणी आहे ना, एकदम खतरनाक पाणी. आणि आता आहे ना हे बघा तुम्हाला दरी दाखवतो, इतकी खोल दरी आहे ना, पुढे जाऊन तो इतकं पाणी आहे भयानक. आणि पूर्ण असं पाणी चालतेलं आहे, एक साईडला पाणी आहे बघा, <clears throat> पूर्ण पाणीच पाणी आहे. आणि हे बघा इथे तर पूर्ण असं इतका खतरनाक टर्न आहे मित्रांनो, एकदम म्हणजे जाग्यावर वळण आहे एकदम, म्हणजे समोरचा आला ना तो डायरेक्ट थांबूनच जाईल असा टर्न येतो. हे बघा हा आता चालतंय. आता आला माझा अंदाज वरचा हा लास्टचा चौथा किंवा पाचवा टर्न असणार मित्रांनो. आता आपण पुढे जाऊया. हे बघा डोंगराला किती सुंदर असं पाणी चालू आहे बघा, असं मस्त वाटतं ना, असं वाटतं तिथं जाऊन मस्त सेल्फी काढावं आणि फोटो काढावा असं वाटतं की नाही सांगा तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता बघा हे बघा कसं पाणी तो बघा, पाणीचा झरा चालू आहे, तुम्हाला दिसला का मित्रांनो तो बघा, मस्त खूप छान असा झरा चालू आहे.
हे बघा, हे बघा इकडं कसा तलाव आहे छोटासा. आता बघा आलेलेच आहे आपण जवळ जवळच आहे मंदिर, आता काही एवढं लांब नाही. फक्त हे ना हे नागमोडी वळण आहे ना, त्यामुळे असं वाटतं की मंदिर खूपच लांब आहे असं. तसं नाही मित्रांनो, की एकदम मस्त वाटतं आणि चढायला पण एकदम भारी वाटतं. फक्त स्लोली जायचं आणि सेफ्टीने जायचं मित्रांनो, हे तुम्हाला नक्की सांगतो मी. हे बघा, हे खाली चांदवड आहे बरं का, तो बघा तो हायवे, त्या हायवेनेच आपण जाणार आहे आता नाशिकला. हे बघा पूर्ण असं झाडच झाडं, कुठं झाडं, डोंगर, नद्या, दर्या. ते कोणचं मित्रांनो ते गाणं आलेलं होतं, मला आठवत पण नाही, मग ठीक आहे आता. तर फायनली आपण गाडी थांबवलेली आहे बघा कारचं झाडाखाली. आता आपण जातोय चंद्रेश्वर महादेव मंदिराकडं. हा रस्ता आहे सरळ मंदिराकडं. हे बघा, हे एक दुसरं मंदिर आहे, ते कशाचं आहे ते काही माहिती नाही, पण ठीक आहे, त्याचा आपण पाय पडून घेऊ आणि चालू करू. मित्रांनो इथं मी फर्स्ट टाइम आलेलो आहे, तरच म्हणजे भर. तर हे बघा जातानाच आपल्याला दिसला एक छोटासा धबधबा आहे. बघा किती सुंदर असं पाणी वाहत आहे, मनमोहक, पुरं नितळगार. हे बघा हा गेट आहे मित्रांनो, इकडून आपण जायचंय. हे बघा किती सुंदर असा गेट आहे. चला मग आपण जाऊया, घेऊया महादेवचं नाव. हर हर महादेव शिवशंकर शिवशंभू नमामि. हे गिरिजापती भवानी, अकाल मृत्यु वही मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का. जय श्री महाकाल भगवान की जय. तर मित्रांनो आपण महादेवाचं नमन केलेले, स्तुती केलेली. तर आता जाऊ आपण पुढे. हे बघा दोन्ही साईड असं मस्त झाड लावलेले. हे बघा पायऱ्या लागलेल्या आहे मंदिराच्या.
हर हर महादेव.
हे बघा किती सुंदर असं पूर्ण म्हणजे पूर्ण खतरनाक असं साफसफाई आणि एकदम निसर्गरम्य वातावरण.
जय चंद्रेश्वर महाराज जय.
मंदिर, हे बघा, मंदिर किती सुंदर आहे बघून घ्या. असं डिझाईन म्हणजे खूप नवीनच काहीतरी डिझाईन केलेली. आणि इथं समोर तर फायनली आपण बाबांच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. बघा ओम श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर. हे बघा मध्ये कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला बाहेरून दाखवतो. सॉरी मित्रांनो, मी तुम्हाला दर्शन दाखवू शकत नाही, कारण तिथले हे बघा तिथं चालत नाही मध्ये मोबाईल प्रवेश. आणि पहिले तर मग मला तर बेल्ट काढावा लागला, बेल्ट काढून मग ते म्हणे आत जा म्हणे, कारण बेल्टमध्ये चाल. तर मित्रांनो फायनली बाबांचं दर्शन घेऊन आहो, इतकी सुंदर अशी पिंड होती की तुम्हाला काय सांगू. मी तुम्हाला फोटो नक्की शेअर करेल. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो आपण फायनली घाट उतरून खाली आलेलो आहे. बघा सावलीत गाडी लावली आणि आपण आता जातोय रेणुका माता मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हे तर तो परिसर खूप असं घाण करून घेता. मग आता त्यानंतर त्यांचं आवरण वरण दुकानांचे आवर बिवर चाललेली आहे. हे बघा दुकान पूर्ण आवरण चालू आहे अजून सुद्धा. ते बघा पाळणे दिसले असतील तुम्हाला मागे, पाळणे आहे अजून. तर मित्रांनो हे बघा सावलीत गाडी लावली, म्हटलं चला मित्रांनो दाखवून देऊ आजूबाजूचा परिसर कसं आहे. इथं एवढी घाण का बरं मित्रांनो, कारण आता आहे ना नवरात्र होते ना, उत्सव खूप जोरात इथं जत्रा भरते आणि इथं खूप लांबून लांब. तर मित्रांनो हे बघा बॅनर, किती बॅनर बॅनर लावलेले, कारण आता नवरात्र उत्सव झालेला आहे ना, त्यामुळे खूप असं इथं खूप हे बघा वरती मस्त लाइटिंग ते असं खूप छान असं. तर मित्रांनो हे बघा दोघी साईड रस्ते, अशी उतरतीचे रस्ते. हे बघा दुकानं लागलेले आणि पहिलेच दुकान लागलेले आपण पेढेचे, कारण इथं पेढे खूप जास्त प्रसिद्ध आहे, चांदवडचा पेढा म्हणून इथं खूप छान असा पेढा भेटतो मित्रांनो. आणि हे बघा पुढे पूर्ण असे दुकानं दुकानं आहे, काही दुकानं तर आज बंद आहे, काही दुकानं चालू आहे, तरी एवढे सकाळी सकाळी. मित्रांनो हे बघा मंदिराच्या बाहेर खूप असा मोठा पिंपळ आहे, त्याला हिंदीमध्ये बरगद पण म्हणतात. हे बघा आता समोरच तुम्हाला दिसतंय का ते बघा मुख्य द्वार. हे बघा बाहेर इथं बाहेर पहिले आपण चप्पल काढून आणि मग जाऊ आतमध्ये देवी माताचं दर्शन घेण्यासाठी. तर बोला जय रेणुका माता. तर मित्रांनो हे बघा मी जाते आता आतमध्ये. हे बघा आपण आलेले आणि आता हे बघा हे बघा मित्रांनो आतमध्ये असं चालण्यासाठी एक साईडला मस्त हे दिलेलं आहे बघताना चालण्यासाठी, दोघी साईड मस्त. हे बघा आज गर्दी थोडी कमी आहे मित्रांनो, त्यामुळे मी सकाळी सकाळी जास्त लवकर आलेले ना त्यामुळे, नाही तर आत्ता थोड्या वेळातच पहिले आरती झालेली आहे. हे बघा इकडून खाली उतरून माता राणीचं दर्शन घ्या घ्यायचं. समोर कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो, तुम्हाला इथूनच थोडं का तर दाखवू शकतो मी, कारण ते बोलताना हे बघा दिसली माता राणी. तर हे बघा मित्रांनो दर्शन घेऊन इकडे बाहेर आलेलो आहे. हे बघा पप्पांचे दर्शन घेत आहे. तेव्हा समोर हे बघा कसा गाभारा आहे मित्रांनो, पूर्ण असं दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. हे बघा वामन दादा जाते, पूर्ण असं एकदम कोरीव काम केलेलं आहे इथं, एकदम असं छान असं. हे बघा पुढचं गाभारा पूर्ण ओपन आहे आणि साईडला पूर्ण असं कोरलेलं आहे म्हणजे जाण्या येण्यासाठी. आणि मध्ये ना दर्शन घेऊन ज्यांचं दर्शन झालं ना ते मध्ये बसतात. हे बघा पूर्ण असं वरलं वाटतंय, हे बघा किती थंडगार असं वाटतंय पूर्ण असं आहे ना, एकदम शांती वाटते बघ. दर्शन घेऊन असं निवांत वाटतंय, म्हणजे एकदम मनाला एकदम शांत वाटते. हे बघा हे बघा किती जण बसलेले बघा दर्शन घेऊन. पूर्ण असं परिसर, हा पूर्ण परिसर भरून जातो.
फायनली आपलं देवी माताचं दर्शन झालेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ पार्ट नंबर टूमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.